मला खरं सांगू का मला राज ठाकरेंचं खूप वाईट वाटतं मला त्यांच्या राजकीय कारकिर्दीची जी काही शोकांदिका सुरू आहे त्याबद्दल अत्यंत वेदना होतात मला आनंद होत नाही आहे की त्यांच्यासारखा नेता आज महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरून जवळजवळ विस्मृतीत जाण्याच्या मार्गावर आहे किंवा तिथपर्यंत पोहोचला आहे पण त्यांच्याबद्दल मी काही उन्हाकडे बोलणार आजही नाही कधीच नाही कारण मला माहिती आहे एक चांगला नेता या महाराष्ट्राच्या राजकारणातून बाद होणं हे अत्यंत वाईट आहे यांनी ओळखलं पाहिजे की भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी आणि गृहमंत्री अमित शहानी सांगितलं की छोटी मोठी पार्टिया हमे इस देशमे रखनाही नाही आहे त्याची सुरुवात राज ठाकरेंपासून झालेली आहे त्याची सुरुवात आपल्या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंपासून झालेली आहे त्याची सुरुवात अजित पवारांपासून झालेली आहे तो प्रयत्न उद्धवसाहेबांच्या पक्षाबद्दल देखील भाजपाने केला परंतु उद्धवसाहेब कणखर आणि खंबीरपणे उभे राहिले म्हणून ते भाजपाला शक्य झालं नाही पण मला नवनिर्माण सेनेच्या लोकांना त्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना विनम्रपणे एक साद साथ घालायची आहे हाक मारायची आहे विनंती करायची आहे की हे नवनिर्माण सैनिक म्हणजे कोण हे मूळचेच हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचे सैनिक आहेत हे मनसैनिक म्हणजे शिवसेनेला मानणारे आहेत मराठी माणसाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणारे आहेत हिंदुत्वाकरता स्वतःचं रक्त सांडणारे आहेत आणि म्हणून ते अस्वस्थ आहेत मला त्यांना साथ घालायची आहे की तुम्ही मूळचे शिवसैनिक आहात द्या विसरून सगळे मतभेद काय झालं असेल का ते शिवसेनेला पाठिंबा द्या शिवसेनेच्या पाठीमागे उभे खंबीरपणे राहा आणि तुमच्या मनातली शिवसेना वाढवण्याकरता म्हणून तुम्ही मदत करा नेत्यांना काय निर्णय घ्यायचे ते घेऊ द्या त्यांनी ते तो निर्णय मनापासून घेतला त्यांना दिल्लीला जावं लागलं की दिल्लीला बोलावून घेऊन त्यांना इशारा देण्यात आला याच्याबद्दलच्या चर्चा सुरू आहेत पण त्याबद्दल शिवनसैनिकांनी त्या आता वादात न पडता शिवसेना म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे जी शिवसेना आहेत जी खरी शिवसेना आहे जी हिंदूहृदय सम्राट प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे त्या शिवसेनेच्या पाठीमागं एक शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून शिवसेनेचा नेता ने म्हणून मी महिन मनसैनिकांना साथ घालतो की तुम्ही ही शिवाना शिवसेना बळकट करा मजबूत करा असं आहे की संपूर्ण देशामध्ये विद्यमान केंद्रीय सरकार म्हणजे जे भारत सरकार राहिलेलंच नाही तर ते नरेंद्र मोदी सरकार झालेलं आहे त्यामुळं या भारत देशातली एकशे चाळीस कोटी जनता ही आपला भारत आबाधित राहायला पाहिजे याकरता म्हणून नरेंद्र मोदी सरकार हटाव आणि भारत देश बचाव अशा कामाकरता कुठल्याही प्रकारच्या अटी आणि शर्ती न ठेवता हे सरकार उलटून टाकण्याकरता बदलण्याकरता म्हणून या देशातला मतदार आणि नागरिक सज्ज झालेला आहे त्याचा प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला फायदा मिळेल आणि कोकणामध्ये विकासाच्या दृष्टीने जर आपण बोललं तर कोकणामध्ये हा जो आपला रायगड जिल्हा आहे हा औद्योगिक जिल्हा म्हणून यापूर्वीच जाहीर झालेला आहे याच्यामध्ये अधिक औद्योगिकरण वाढणं आज एम एम आर डी ए याचं कार्यक्षेत्र हे रायगड जिल्ह्याच्या मध्यावरती येऊन पोहोचलेलं आहे त्याच्या माध्यमातून ज्या मूलभूत सोयी सुविधा आहेत ते अधिक विकसित करणं आणि महाराष्ट्रातले उद्योग जे परराज्यामध्ये विशेष करून गुजरातकडे जात आहेत ते जाऊ नयेत याकरता म्हणून शर्तीचे प्रयत्न करणं त्याचबरोबर तरुणांच्या हाताला काम मिळणं मिळवणं अशा प्रकारचे आणि स्थानिक मुद्दे जे आहेत या मतदारसंघामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातलासुद्धा काही भाग येतो तिथे आंबा बागायतदार आहेत या संपूर्ण ठिकाणी मच्छीमार व्यावसायिक मोठ्या प्रमाणामध्ये आहेत त्या मच्छीमारांची सुद्धा आर्थिक उन्नती झाली पाहिजे त्यांना शेतकऱ्यांप्रमाणेच त्या ठिकाणी मच्छी व्यवसायाकरता शेती कर्ज म्हणून शेतकऱ्यांप्रमाणेच त्यांना कमी व्याजामध्ये कर्ज मिळणं त्यांच्या मुलाबाळांकरता शिक्षणाकरता कर्ज मिळणं असे स्थानिक जे प्रश्न आहेत त्यालासुद्धा प्राधान्य देण्यात येईल आणि समस्त महाराष्ट्रातल्या जनतेला आव्हान करतो की नरेंद्र मोदींच्या जाहिराती असतील किंवा महाराष्ट्र सरकारच्या जाहिराती असतील ह्या कोणाच्या पैशातून होत आहेत जाहिराती याचा विचार करा महाराष्ट्र सरकारनं मागचं जे अधिवेशनमध्ये जे आपलं बजेट मांडलं त्याच्यामध्ये एक हजार कोटी रुपये जाहिरातीवर खर्च जाहिरातीवर खर्च सर्वसामान्य माणसाच्या जनतेच्या किशातून करायचा आणि जाहिराती मात्र आपल्या आणि आपल्या पक्षाच्या करायच्या हे सर्वसामान्य माणसाच्या लक्षामध्ये आलेलं आहे आणि जाहिराती तरी कोण करतं तर मोठमोठ्या आता जे जे चालले चाललेले आहेत ते सरकारी जाहिराती नसतील खाजगी असतील पण खाजगी कोण करत आहे तर खाजगी मीडियात जास्त जाहिराती करतोय तो का करतोय तर आज मीडियाचा आवाज पूर्णपणे दाबला गेलेला आहे इलेक्ट्रल बॉन्ड काय सांगतात इलेक्ट्रकॉल इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये सोळा हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला आहे सुप्रीम कोर्टानं धाडस दाखवलं आणि तो भ्रष्टाचार बाहेर आला आहे आता नवनवीन भ्रष्टाचार बाहेर येत आहेत आणि म्हणून या भ्रष्टाचाराच्या पैशातून होणाऱ्या जाहिराती करणाऱ्या लोकांना घरी पाठवलं लो पाहिजे हे जनतेनं आता लक्षात घेणं गरजेचं आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी